बातमी नागपुरातून. नागपुरात माजी नगरसेवकाच्या मुलाची ड्रग्ज तस्करी. माजी नगरसेवक अजय बुगेवार यांच्या मुलाला या प्रकरणात आता अटक करण्यात आली आहे. संकेत बुगेवारला गणेशपेठ पोलिसांनी अटक केली आहे. संकेत हा माजी नगरसेवकांचा मुलगा असून तो बॉडी बिल्डर आहे आणि जिम ट्रेनर देखील आहे. पोलीस त्याची चौकशी करून काही कनेक्शन बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर नागपुरात माजी नगरसेवकाच्या मुलाचा ड्रग्ज तस्करीत हात असल्याचं समोर आलंय. माजी नगरसेवक अजय बुगेवार यांच्या मुलाला या प्रकरणी आता अटक करण्यात आली. संकेत बुगेवारला गणेशपेठ पोलिसांनी अटक केलेली आहे. नागपुरातून ही मोठी बातमी आहे. माजी नगरसेवकाच्या मुलाचं ड्रग्ज तस्करी कनेक्शन. अजय बुगेवार यांच्या मुलाला आता या ड्रग्ज तस्करी प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. पोलीस या संदर्भातील अधिक तपास करतायत.